ला जर मारता येत असेल तर तुमची नोकरी सुद्धा आमच्या कायद्याच्या मार्फत महिला बसल्या कुठे त्या रुपाली महिला आयोगाच्या अध्यक्षेत ना महिला आयोगाच्या ना रुपालीबाई चाकणकर अरे दलितांना दलितांच्या महिला महिला नाहीत का आज सोळा सोळा वर्षाच्या मुली जेलमध्ये टाकल्यात मारल्यात महिला आयोग कुठे तुम्ही भैवीतून आम्हाला मारला असेल हे ठीक आहे पण मला हे विचारायचंय की तुम्ही गल्लीत येऊन आमच्यावरती शिव्या का दिल्या का शिव्या शिव्या देणं म्हणजे आहे आणि म्हणून अनुसूचित जाती जमाती आयोगाला सुद्धा आम्ही पत्र लिहिणार आंदोलन करणार की आमच्या गल्लीत येऊन शिव्या देणाऱ्यावरती अट्रॉसिटीऍक्ट अंतर्गत कारवाई आमच्यावरती अन्याय होतो त्या आरामखोरांनी विटंबना केली तर त्याला सात सात आठ जणांनी मारलं मारहाण केली तर गुन्हा दाखल केला तिथं पुतळ्या वाचना दिल्या तर गुन्हा दाखल पाचशे पुरुष आणि शंभर महिला गुन्हा दाखल केला अरे आमचं रक्त काय त्या पोलिसांवरती कोण गुन्हा दाखल करणार फडणवीस गुन्हा दाखल होत नाही आम्ही एकत्र आलो की जमावबंदी आणि काल व्यापारी एकत्र आले की जमावबंदी नाही <laughs> म्हणते तिथं जमावबंदी नाही मग <laughs> ते सगळे त्यांचे दुकानं दाखवत आहेत सगळे त्यांचं नुकसान दाखवत फिरत अरे नुकसान आम्ही केलं नाही नुकसान करणाऱ्याची औलाद नाही तुमच्या दुकानाच आमच्यामुळे चालते हे सुद्धा या माध्यमातून सांगतो नाही तुमचं काम आहे तुम्ही शिजवलंय आणि तुम्हीच असणार हे घडवलंय हे असणार आमचा आरोप आहे माझ्या आया बहिणीनो काळजी करू नका आम्ही व्यापाऱ्यांची सुद्धा तक्रार केली <laughs> व्यापाऱ्यांना सांगितलंय की दुकानं आम्ही बंदच ठेवू म्हणजे तुम्हाला आणखी शिजवायचंय आणखी आम्हाला मारायचंय हे कट कारस्थान आहे सांगितलं <laughs> की यांना शॉपॅक लायसन जे असतंय ना दुकान टाकायचं ते सुद्धा आमचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सरी <laughs> करत असेल तर ते शॉपॅक लायसन रद्द करा सामाजिक बहिष्कार गावात टाकला जातो हे व्यावसायिक बहिष्कार टाकायला निघालेत हे सुद्धा आपण असणार लक्षात घेतलं पाहिजे आणि म्हणून काळजी करू नका सगळा आढावा घेतलाय सगळ्यांच्या नाव जखमा इथं सुशिक्षित तरुणांनी माझा व्हॉट्सअप नंबर व्हायरल आहे मला सगळे जे जे अटक आहेत त्यांचे नाव पाठवा फोटो पाठवा तुमच्यासाठी मी या ठिकाणी धावून आलोय तुम्हाला धीर देण्यासाठी धावून आलोयला बोलू नका तुमच्यासाठी धीर देण्यासाठी इथं आलोय त्या दिवशी सुद्धा सगळे जण या ठिकाणी भयभी झाले ते त्यावेळेस व्हिडिओ काढून मी साथ देण्याचा प्रयत्न केला के त्याचा सुद्धा परिणाम झाला हे सुद्धा खरंय पण आता तुम्ही जर माझ्या गावात येऊन वस्तीत येऊन जर कोंबिंग केली ना देवेंद्र फडणवीस तर वर्षावर येऊन कोंबिंग केल्याशिवाय मी राहणार आहे नाटक काय करायचीच एका झाले नाटक अरे आया बहिणी लढतायत डोळ्यात पाणी त्यांच्या उपाशी आहेत अरे आजारी लेकर सुद्धा तुम्ही सोडलं नाहीत मार मार मारीत तुम्ही येऊन गेलात घरातून त्याच्यामुळे घाबरू नका तुमच्या पाठीशी तुम्ही एकटे नाहीत होय तुमच्या पाठीच रक्त निघालय तुम्ही शिव्या खाल्ल्यात पण एक गोष्ट लक्षात ठेवा की येणाऱ्या हजार वर्ष संविधानाकडे कोणी वाकड्या नजरेने बघणार नाही तुमी क्रांती सुद्धा ही तुम्ही केलेली लक्षात ठेवानो आपला वाली बाबा नाही कारण दुःख आणि वेदना एवढ्या अफात आहे आज आपले सगळे जण जेलमध्ये कुणी दवाखान्यात आहेत कोणी फरार आहेत मी ते सांगतोय सगळ्यांना की परत या आणि पोलीस यंत्रणेला जिल्हा अधिकाऱ्यांना आव्हान करतोय की आता कुणालाही अटक होता कामा नये जर का कुणी आमच्या वस्तीत आलेला जर दिसला मला सांगा मी मुंबईला निघाल्याशिवाय राहणार नाही हे सुद्धा या माध्यमातून आपल्या उभाय जे काही अटक आहेत लक्षात घ्या तुम्ही घाबरू नका तुम्हाला एक रुपयाला आणणार नाही महाराष्ट्रातला नाही ना देशातला जर सगळ्यात जास्त वकील कोण असतील ते जय भीम वाले आणि तो तुमच्या यात लवकर सोडायचा प्रयत्न करू लवकर बाहेर काढू त्यांना त्रास झालाय त्यासाठी सुद्धा या सगळ्याचा अहवाल आपलं जे नुकसान झालंय ते सुद्धा मांडण्याचं काम केलं आणि आमचे दरवाजे फोडले आमच्या रिक्षा फोडल्या आणि आमच्या रिक्षा आणि दरवाजा बघायला कोण येणार आम्ही त्या बंडू जाधव म्हणून खासदार निवडून दिला ना काल परवा पुन्हा ते म्हणले व्यापाऱ्याचं नुकसान झालं अरे आमचं नुकसान कोण बघायला तुम्ही सगळे जण आमदार खासदार आमचं नुकसान बघायला ना? ना व्यापाऱ्यांचं नुकसान बघता तुम्हाला धर्म किती महत्वाचा आहे माणूस महत्वाचा नाही ना माणसं आमचे मरण्याची वाट बघताय त्याच्यामुळे तरुण आणलो मी पहिल्याच दिवशी सांगितलं होतं की हा खेळ आपल्याला <mars> मारण्यासाठी केलाय हे सुनियोजित काय करेल हे माते पिरू जे आहे तो माते पिरू नाही तर हा पक्का असणारा आतंकवादी आहे दहशतवादी आहे सदा मास्टर माइंड का ते धरणारच नाही पोलीस त्यांच्या त्यांचे मास्टर माइंड धरेन कोण आणि म्हणून तरुणांनो जेव्हा जेव्हा असा प्रसंग आपल्यावर येईल तेव्हा तेव्हा सामोरे जाण्याची वेगळी आपल्याला भूमिका घ्यावी लागेल नाही तर आपल्या निरागस साया बहिणींना अशा पद्धतीने आपल्याला रडतानी बघावं लागतं हे लक्षात ठेवा त्याच्यामुळे बळी पडू नका आता शांतता निर्माण झाली व्यवस्थित टिप्पणी करा आता त्यांचा काम संपलं असेल आता आपलं काम सुरू झालेलं आहे जाहीर करतो आंदोलन करू तुमच्या न्यायासाठी लढू तुम्हाला न्याय देऊ घाबरायचं नाही धीराने उभारा स्वाभिमानाने उभारा लक्षात ठेवा त्या पोचिराम कांबळेचे परिवार कसं राहिला असेल त्याची राख रांगोळी झाली गौतम वाघोऱ्याची म्हणून बाबासाहेबांची आवलादे लढणारी नाही तर लढणारी आणि आयजी असतील एस असतील जिल्हाधिकारी असतील याला आवाहन करतो की याच विहारात तुम्ही या आणि शांतता कमिटीची बैठक घेऊन आमच्या समाजाचं दुःख तुम्ही बघा असं सुद्धा आव्हान या माध्यमातून मी करतो आपल्या सगळ्यांचं मी नोंद येतो माझ्याकडून काही नोंदी राहिल्या असतील तर तुम्ही मला व्हॉट्सअपला पाठवा या एकत्र करून मुंबई आणि दिल्लीपर्यंत सुद्धा लढाई लढण्यासाठी मी सज्ज आहे आणि तुमच्या रक्षणासाठी मरण आलं तरी मी पाठीशी हटणार नाही हे सुद्धा

सिनेमॅटिक झालं मला गाडीच चालवा चालेल वाला चीज आहे का जरा ऐक या लोप होत आहे निवांत निवांत न्यारीचं असं आणि